म्हणजे यांनी पाऊस पाण्याची बचत होण्यासाठी हे पावसात काम धरलंय.
आपण आणि तळमाची या स्पॉटला उभा आहोत. या ठिकाणी मुसळधार पावसामध्ये अशा प्रकारचा बोगस काम कारभार काम करणारे ठेकेदार खर तर या ठेकेदाराला आता आम्ही खाली सांगितलं वर ये, तो ठेकेदार पळून गेलेला आहे. ठेकेदार माझी गाडी आल्यामुळं मला तिथं भेटला आणि तो खालच्या खालून ठेकेदार पळून गेलेला आहे. आणि म्हणून ह्या ठेकेदाराचा मी निषेध करतो. याच ठेकेदाराचं काम घाटघरच्या घाटामध्ये काम चालू होतं, ते काम बोगस होतं. याच ठेकेदाराचं काम खर तर तिथं उदापूरला त्या ठिकाणी संदीप मुताडे साहेबांनी बाईट करून ते काम त्याचं त्यांनी उकडून टाकलं होतं. म्हणजे जी बाईट झाली उदापूरला त्या ठिकाणी सुद्धा सात का आठ कोटीचं काम ह्या ठेकेदारचं होतं. आणि त्या ठिकाणी अजनवळ्याला सुद्धा द- घाटघरला त्या ठिकाणी बोगस आहे. आपण या ठिकाणी बघू शकता. आज अशा भर पावसामध्ये अशा प्रकारचं काम खर तर या ठेकेदारांच्या मूर्खपणामुळे चाललं आहे. हाय का याला गटार, हाय का याला साईडपट्टी? जे गटार झाले ते गटारातून ती मातीवरून लाल माती आली, ती लाल माती त्यांनी काढलेली आहे. म्हणजे हा मूर्खपणाचं लक्षण आहे. हा तिथं जर पावसामध्ये आज या ठिकाणी हे जे कॉन्क्रीकरण केले त्याच्यावरती पाय जातात, ते कधी वाळणार आहे हे? मग यांना पाऊस उघडल्यावरती काम करायला काय होतंय? आता यांना घोडे साहेब पळून जाण्याची काही गरज नाही या ठेकेदाराला. हे बघा बघा इथं जर झूम करून बघा, इकडे बघा घोडे साहेब. आता या मोटरसायकल इकडं इकडून हा मोटरसायकल तिकडे जाऊ शकत नाही. बघा ही साईड पट्टी, बघा हा तमाशा, किती मूर्खपणाचं लक्षण आहे. घोडे साहेब याच्यावरती तुम्ही जरा प्रतिक्रिया द्या. हे जे साईड पट्टीला जी तांबडी माती टाकली ही तुम्ही आता रिटायरमेंट
अहो मुळात मुळात यांचं काम हे जे आहे आठ जून नंतर काम क- शासकीय काम असो किंवा बांधकाम असो हे आदिवासी भागात होऊ नये. कारण क- कसं आहे पावसा पावसाचा जे प- म- परिणाम आहे काय, आणि यावेळेस लोकांच्या अडीअडचणी असतात, लोक कामात व- जे असतात, त्यांचं धान्य वाहण्याचं असतं, बीज पेरण्याचं असतं, हे क- क- कसे वा- वाहतूक करणार?
मी खर तर या ठेकेदाराचा आणि या अधिकाऱ्यांचा निषेध करतो.
हा?
एवढा नालायकपणाचा कळस खर तर या ठिकाणी झालेला आहे.
मला सांगा, इथनं
हा जो ठेकेदार आहे हा या ठेकेदाराचा उदापूरला काम उखडून टाकलेला आहे. या ठेकेदाराचा आ- एका घाटघरला घाटावरती काम उखडून टाकलाय आणि हा तळमाचीचा हा तिसरा रोड आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे या ठेकेदाराचा निषेध करतो की कडेला त्याने तांबडी माती टाकल्यामुळे आता गुडघ्यात त्याला गाडी, ती गाडी गुतले का रे? हा? हे बघा ही मोटरसायकल गुतले.
मग जर इथं मुरुम टाकला असता तर मोटर गुंतली असती का? न मुकणे साहेब.
याचं काय गाडी हाच मार्ग ना
हाच मार्ग जाणार होता दुसरा कोण
तुम्ही जर आता पाऊस लय आला तर तुम्ही जाणार कुठं?
अहो पण तुमचं जे
नाही जा जा- जायला मार्गच नाही ना
जाऊ शकत नाही ना सांगतो ना ती
भात रोप पेरण्यासाठी तुम्हाला व- वाहतूक कशी तुम्ही केली?
हा हा खत औषधात नेला का काय मग हे
क- कशाने नेली तुम्ही?
अहो डोक्यावर नेली न कसे आता
ना, मार्गच नाही डोक्याशिवाय पर्याय नाही
हा
डोक्याशिवाय पर्याय नाही इथं.
याला कामे सुरू केलं का जर तुम्ही?
अहो ते ऐका तर ना मी दोन दिवसात करतो चार दिवसात करतो काय आता करतो मग हा?
नाही मला काय म्हणायचे तुम्ही पावसातच कामं का सुरू करता आदिवासी भागात?
हा, तेच ना मग पाठीमागा पण
तुम्हाला उन्हाळा आहे दिवाळीपासून तुम्ही सुरुवात करत जावा हा
मग दिवाळीपासून सुरुवात केली अजून त्याचं काम आज
या इथं साहेब इथं पा इथं पा पाय
कामं कमजोर करायची आणि कामं कमजोर झाली काय त्या आदिवासी भागात भरपूर पाऊस आहे त्यामुळे काम कमजोर झाली. म्हणजे त्यांना
अरे हो, किती रोज गटारच नाही का आली यांनी?
काय अजिबात नाही
इथं मुरुमच नाही टाक साईड पेटला हा?
काहीच नाही.
हे काय मातीची
हे बघा ही माती आहे. माती आता ही माती का त्या साईड पट्टीला माती टाकतात का मुरुम टाकतात? बघा बरं इथं. ह्या साईड पट्ट्या तिथवर. म्हणजे अत्यंत मूर्खपणाचं लक्षण आहे मी तर म्हणतो या अधिकाऱ्यांच्या तोंडाला ही खर तर ही लाल माती मु- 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 चोळायला पाहिजे. तेव्हा त्याची तोंड मु- मुस्कटा लाल होती. किती मूर्खपणा लक्षण आहे. आता ही दगड याच्यावर पडलं इकून सरकून बघा ती. इकून त्याला कोरल्यामुळे हे बघा हे दगड.
त्या हे बघा हे पहा, इकडे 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 या जरा.
या ह्या इकडे तुटला इकडं फुटून गेला तुटला इकडे इकडं फुटून गेलाय
हो हे.
हे बघा हे दगड ही ही दगड बघा. अरे ही दगड वरून आली. पाऊस पडल्यानंतर ह्या गटार बोगस आहे आणि या गटाराची दगड ही खाली सरकलेली आहे. त्याच्यामुळे बघा हे हे गटार कुठे आहे? ही दगड भर मुसळ पाऊसदार मध्ये ही दगड. आता हे झाड आहे आंब्याचं. हे झाड पण खाली येणार आहे. ही दगड याला येऊन अटकले. आता बघा इकडे एक दगड पडले. इकडे तुटूनच गेला हे. ही दगड वरून आली इथे पडली बघा ते. साईडनी मजबूती कुठल्याही प्रकारची कामाला राहिली नाही. अशा प्रकारचं हे खर तर अं, मूर्खपणाचं लक्षण आहे. बघा आपण.
इथं इथं पहा ना, हे.
हे आपण इथं हा खड्डा केलेला आहे, इथं यांनी काही भराव नाही केला. उन्हाळ्यामध्ये यांनी खर तर या साईड पट्ट्या भरताना हा भराव करायला पाहिजे होता. आज इथं एवढा मूर्खपणाचं लक्षण आहे. आज मी या ठिकाणी इकडे करतोय हा जो ठेकेदार आहे या ठेकेदाराचा मी भर पावसामध्ये निषेध करतो आणि या जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. की आज इथं बघा केवढा खड्डा इकडे मीडियावाले.
अहो एवढं काम
संदीप भाऊ उतारले तुम्ही इथं या ठिकाणी आहात. अत्यंत मूर्खपणाचा. आणि हा संदीप भाऊ तुम्ही ज्या संदीप भाऊ तो उ- उदापूरला जो रस्ता होता किती सात कोटीचा तो रस्ता परत उखाडलेला आहे. ज्या ठिकाणी घाटघरला जो रस्ता होता तो रस्ता परत उखाडलेला आहे.
आणि हा रस्ता तिसरा हा ठेकेदार तोच जाधव आहे. अशा प्रकारचं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. बघा आपण पाऊस बघू शकताय. आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये तो ठेकेदार इथून पळून गेलेला आहे. ठिकाणी तुम्ही मला फोन केला. अं, बोला तुम्ही गावकडून तुमचं काय म्हणणं?
अहो या ठिकाणी तुम्हाला फोन केला लांडे साहेब. त्या ठेकेदाराचा काम समजा बोगस आहे. आता एवढ्या पावसात बुवा डिलेवारीची केस आली कुठली केस आली तर न्यायची कशी आम्या? आणि त्यांना काम दीपवाळला सुरू केला आणि ह्या रस्त्याचा काही काम होईना काय नाही. आणि तुम्ही आल्यामुळं ठेकेदार पळून गेला इथून. त्याला थांबाय नको का इथं? ह्या काम किती बोगस आहे ह्या त्यांना बघाय पाहिजे ना तुम्ही आलं स्वतः मग थांबायचा त्यांना. तो लगेच पळून गेलाय.
सकाळी होतं का इथं?
हा सकाळी आई येतोय फक्त काम चालू करतोय निपटतोय. आता हा किती पंधरा दिवस झालं सुरू केलाय तरी अजून त्याचा काम होईना.
या आठ जून नंतर या आदिवासी भागात भरपूर पाऊस असतो. आणि हे माहीत असूनही तुम्ही या टायमात का कामं सुरू करता? या वेळेस काम जे होतंय हे संपूर्ण बोगस होतंय कमजोर होतंय. नंतर पावसामध्ये कामं करू नये. तुम्हाला अगोदर भरपूर काम आहे. तुम्ही प- एक साधा पाणी वाचवण्यासाठी हे सिमेंटचे काम सुरू केले. बाकी दुसरं काय नाही. पावसामध्ये कामं घेण्याचं क- कारण हेच का प- तुम्हाला पाण्याचा खर्च वाचावा हा उद्देश आहे.
बरोबर
पण तो पाण्याचा खर्च वाचतो परंतु हे कामाचं इतकं क- क- बांधकामाचं नुकसान होते. काय क- काम क- कमजोर होतोय.
हा, मोठी नुकसान आहे. हा, मग
आपण या ठिकाणी बघू शकता आता हे खड्डे आता हे गटार कसं करणार आहे ते?
ह्या केला ह्या आता. इथं
यांनी मातीवरती या मातीवरती त्यांनी खाली डांबर टाकला ही माती वरून धुवून आली. हे गटार धुवून जाणार हे चौऱ्याहत्तर लाकड धुवून जाणार आणि संपूर्ण या कामाला घोडं लागणार. अशा प्रकारचं हे चुकीचं काम या ठिकाणी आहे.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे.
इथं पूर्ण भिजून गेलेलो आहे. खर तर हा फोन आपण त्या उपअभियंत्यांना लावतोय त्या उपअभियंता फोन उचलत नाही. हे कुठेतरी पळून गेलेत. म्हणजे या मूर्खपणाचं लक्षण आहे बांधकामचे जे परदेशी साहेब आहेत. खर तर त्या हजाराची बदली झाले. आज या हजारे आणि तो परदेशी यांनी संपूर्ण हा मावाळ लुटलेला आहे. बघा आज आपण बघू शकता त्याला मागे आम्ही साईटवर नेलत त्या हा फोन तर उचलीत नाही.
आपण च्या मोबाईल नंबरवर संपर्क.
तर तीन वेळा आम्ही या परदेशीला फोन केलेला आहे. तो खर तर फोन कट करतोय. माझ्या अंगावर इथं गोंगता आहे, छत्री आहे. या गावचे चेअरमन आहेत निंबाजी मुकणे, करत नंतर घोडे साहेब एक जबाबदार अधिकारी आहे. आम्ही भर पावसामध्ये मुसळधार पाऊस चाललेला आहे.
च्या
या ठिकाणी आम्ही साईटवर उभा आहे. इकडे कॅमेरा मारू शकता संदीप भाऊ. आणि याच्यामध्ये खर तर हा ठेकेदार इथं होता, आता काम चालू आता पळून गेले. हे कामगार सुद्धा इथं आहेत. तर पाण्याला लावलाय. मुसळधार पाऊस आहे तरी बघा टँकरचे भरून ठेवलंय. म्हणजे अगदी मूर्ख पसारा आपण खाली बघा. सर्व गावकऱ्यांना माझी विनंती आहे का गावकऱ्यांना येण्या जाण्याचा मार्ग बंद केलेला आहे. तेव्हा या ठेकेदारावरती खर तर गुन्हा दाखल केला पाहिजे की यांनी जाणारा येणारा रस्ता या भर पावसामध्ये बंद केलेला आहे. की गटाराचं काम त्यांनी बोगस केले आणि हे समजायला चौऱ्याहत्तर लाख रुपये हे खर तर पाण्यामध्ये गेलेले आहे. या ठिकाणी झाडं पडण्याची शक्यता आहे. हे संपूर्ण पडले ते हे बघू शकता आपण या ठिकाणी असं बघाल या दगडी या गटारात आलेल्या आहेत.
पडायला आलंय. पडायला आलंय.
त्यांनी काय केलं की उन्हाळ्यामध्ये हे गटार खोदल्याच्या नंतर ही माती खाली काढली आणि ठेकेदार खर तर पळून गेलेला आहे.
हॅलो
सर नमस्कार, देवराम लांडे बोलतोय.
हा बोला.
साहेब तुम्ही त्या हजारे राव साहेबांना सस्पेंड केलंय ना?
हा
तो हजारे राव साहेब ना का काय आलंय इकडे तळमाचीला नाही का ते अं, डोंगर जातोय तिथं भर पावसात काम चालू आहे. जाधव म्हणून ठेकेदार आहे सर.
हा
तर मी आता तळमाचीला स्पॉट आहे तर रस्ता पाणी मुसळधार आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे आपल्या जिल्हा परिषदचा. ते मागं नाही का ते?
मग थांबवा ना तुम्ही
हा हॅलो,
तुम्ही थांबवा ना.
थांबू का सर एवढ्या भर पावसामध्ये?
थांबवा ना त्यांना.
ब- मी
काम
पण तू- हे हजरच नाही कोणी तर.
बरं ते पळून गेलं सर, ठेकेदार आहे पळाला आणि तो परदेशी होता ना डेप्युटी इंजिनियर, तो पण पळून गेला.
म्हणजे
बोगस काम चालू आहे साहेब प- भर पावसामध्ये. साईड पटीला मुरुम टाकायचं, तांबडी माती टाकली.
कुठल्या कुठला आहे ते?
जुन्नर तालुका आणि तळमाची वाडी आहे, तो उभा आहे. मी तुम्हाला तसं हिडू पाटील साहेब त्याचं, पण तुम्ही तो जो ऐका ना सर, एक एक मिनिट ऐका सर.
लगेच पाठवा
तो हजाराची तुम्ही बदली केलं गेलेला, त्याला तुम्ही सस्पेंड केला ना सर?
कुणाला?
हजारे राव साहेब होते बघा.
हा.
त्याने मागे त्या सुराचे एक अं, बोगस काम केलं.
हो मग
का कामाच्या अगोदरच बिल का आलं सर?
मग तो काय चांगला आहे का? तुम्हाला काय म्हणायचं आहे? कारवाई करा म्हणताय का काय?
कारवाई करा, एक नंबरचा मूर्ख मानतोय साहेब. त्याला तुम्ही सस्पेंड केलंय ना, त्याची सस्पेंडची ऑर्डर मागे घेऊ नका सर.
होय नाही नाही, घेत नाही. घेत
बरं, मी तुम्हाला ते सगळं पाठवतो सर. या कामाच्या बाबतीमध्ये त्या ठेकेदाराला बिल देऊ नका सर.
बर ठीक आहे पाठवून द्या.
तुम्हाला उद्याला मी पत्र पाठवतो सर हा? पण आता खरं तर या ठिकाणी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी खर तर अ, त्यांना आपण अ, फोन केलेला आहे. अ, साहेबांनी सांगितलं आहे शिवसाहेबांचे आपण बोललेलो आहोत सर्व गावकऱ्यांच्या समोर. त्यांनी सांगितलंय आपल्याला काम थांबवा. आणि हे काम आता खरं तर या ठिकाणीवरून अधिकारी आणि ठेकेदार हे सगळे पळून गेले आहेत. त्यांचं साहित्य इथं आहे. त्यांची ही सीमित अ, का ही गमेली या ठिकाणी आहेत. हे इथं त्याच्या खाली ते उतर काय तिकडे हं?
ते- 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 ते इंजिन ते इंजिनियर.
हे सगळं साहित्य टाकून या ठिकाणी खर तर ठेकेदार मंडळी हे बघा हे ठेकेदार मंडळी सगळे इथून पळून गेलेले आहे खोरी बिरी यांची सगळी इथं सगळी टाकून गेलेले आहेत. हे साहित्य त्यांचं इथं टाकून गेलेलं आहे. आपल्याला खर तर शिवसाहेबांनी ते काम बंद करण्याचे आदेश आपल्याला दिलेले आहेत. ही खोरी ही सगळं इथून ते टाकून गेलेले आहेत. हे काय आहे? मग ते आपण बघू शकताय. कसा रस्ता कसे लोक प्रवास करणार? बघा त्या माणसाची शिफारस. गुडघे आहेत त्याला गाळ आहे.
हा
अशा प्रकारचं उठून घ्या गुडघे आहेत त्याला गाळ आहे आता गटाराला. ती ही गटारची लाईन आहे. बघा ती शिफारस चालते ती. बघा म्हणजे या गाळात गाळात तर टाकतोय कॉन्क्रिटीकरण. या गाळामध्ये कॉन्क्रिटीकरण टाकतोय. आपण हे दृश्य बघू शकता. अत्यंत भयानक आहे. बघा ती गाडी बघा ती गाडी. किती कसरतीने ती गाडी वर गेलेली आहे. आणि गावकरी आज गाडी गुतते. हा रोड याच्यात याच गाळावर. हे बघा. हे बघा आपण बघू शकताय. हे संपूर्ण माती आहे. हे काही मुरुम नाही. उकर पुढे उकर उकर. बघा ते. ते सगळं माती आहे. ही लाल माती साईड पट्टीला टाकलेली आहे, लाल माती. इथं कडे बघा झाड पाहिले येतो उकर बाळा, उकर. निंबा त्र्यंबक सोड. बघा ते. म्हणजे अशा प्रकारची ही बोगसगिरी चाललेली आहे. मग आता ह्या साईड पट्ट्या मातीची आहेत लाल मातीच्या. लाल माती यांनी या ठिकाणी साईड पट्टीला टाकलेली आहे लाल माती. आणि या लाल मातीचा हा खर तर अं, सगळा गप्प्या गोंधळ या ठिकाणी केलेला आहे. बघा ती बघा ती लाल माती. किती डेंजर काम किती बोगस काम आहे. तरी लाल माती ही इकडे खर तर कडक मुरुम टाकाय पाहिजे साईड पट्टीला. आणि याच्यावरती आता त्यांनी खर तर हे जे आहे उदगायला पाहिजे. त्याला काही केलं नाही त्याच्यावरती आता तर हे इकडे बघा.
हे बघ, हे. याच्यात हा, आणि माती
ये बरं इकडे.
बघा, बघ.
या सिमेंट
हा, हे, हे,
ते उतर इकडे उतर उतर.
हा ते मामा.
हा उतर. हे बघा हे बघा मातीवरती त्याने काँग्रेस इकडे काढते तिकडे तिकडून इकडे काढ.
हे.
मातीवरती ते काँग्रेस काढले बघा हे बघा. हा बघा. हे बघ ते बघ. हे ते तिकडून एकदम धर रे. गोड साहेब धरा. धरा. तुम्ही कोपर कोपर.
कोपरा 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 हे बघा आपण बघू शकताय. या मातीवरती कॉन्क्रीट करत चालेल मातीवरती. तो कागद धर उचलून दिसतोय मीडियाला. तो कोपरा धरा. ए धरा तुझ्या मग कोपरा. एक हाताने. जरा मीडियाला तुम्ही जरा शिवसाहेबांना बघा हाताला उचलून धरा. इकडे तिकडे उचलतो आता मागे उचलून आता. हे बघा हे अशा प्रकारचा हा कागद आहे. आणि या कागदावरती त्यांनी ही माती आहे. हा कागद आहे. आणि ह्या कागदाखाली माती आहे. आणि या मातीवरती कॉन्क्रिटीकरण आहे. आणि हे पट्टी टाकले इथवर. म्हणजे ते दिसतात निम्मा मुकणे. त्यांच्या खर तर ह्या साहित्याने आम्ही हा संपूर्ण हे बघा हे बघा हे बघा इथे टाकलंय. उचका उचका बघा उचका ते. बघा हे. म्हणजे किती बोगसगिरी आहे. बघा हा सिमेंट. म्हणजे मातीमध्ये सिमेंट घालून ही बोगसगिरी चाललेली आहे. आणि म्हणून मी परत एकदा या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. त्या ठिकाणी परदेशी असेल त्या ठिकाणी हजारे असेल त्या ठिकाणी आता आलेला नवीन व्हिडिओ असेल यांनी बघून करा आणि ही आमची व्हिडिओ शूटिंगचा संपूर्ण मातीवरती हे केलेलं आहे. आपण या रस्त्याची पाहणी केलेली आहे. घोडे साहेब तुम्हाला धन्यवाद. आपण संपूर्ण त्याच्या साईड पट्ट्या पाहिल्यात. कुठंही त्याच्या साईटवर मुरून टाकलेला नाही. दोन्ही साईडनी त्यांनी लाल माती टाकलेली आहे. त्या प्लेट त्याला अस्त याचे टाकल्यात. तो ठेकेदार इथून आता खर तर पळून गेलेला आहे. आदिवासी वादळ आल्याच्या नंतर त्याला कळलं. तो इथनं मगाशी आम्हाला म्हणला वर आलो. चला मी माझ्या गाडीत येतो. आणि तो पळून गेलाय. अशा प्रकारचं ही बोगसगिरी संपूर्ण या ठिकाणी ह्या कामाची चाललेली आहे. काय काय काम आहे किती बोगस आहेत? शिवसाहेबांनी सांगितलेलं आहे काम बंद करा. पण काम बंद करायच्या अगोदरच ते पळून गेले. त्याच्यामुळे ऑटोमॅटिक ते पळून गेलेत. काम बंद करण्याचा विषय नाही. या परदेशी साहेब उपअभियंता फोन उचलीत नाही. आपण सगळे मीडियामध्ये कैद केलेलं आहे. या ठिकाणी खरं तर यांचा ट्रॅक्टर ट्रॅक्टरचा ड्रायव्हर सुद्धा पळून गेला. ट्रॅक्टरचा ड्रायव्हर पळून गेलाय. दोन टँकर रस्त्यावरती उभे आहेत. बघा ह्या दगडी कशा कशा बघा आता या.
ते पण जात आहे
ह्या दगडी जास्ती पाऊस झाला का ही माती उकारलेली आहे आणि ह्या दगडी पडणार आहेत. त्या दगडी त्यांनी उन्हाळ्यामध्ये हे गटार करताना हे गटार करताना त्यांनी ह्या दगडी इथं खाली बत्त्या करायला पाहिजे होत्या. त्या दगडी पडून जाणार आहेत. अशा प्रकारचा हा खर तर कारभार चाललेला आहे. हे बघा हे सिमेंट सुद्धा यांनी टाकून पाहिले.
हा
म्हणजे आज सिमेंटच्या गोण्या सुद्धा टाकून ते ठेकेदार पशार झालेले आहेत.
विचार केला नाही नुकसान
त्याचा सिमेंटचा फक्त विचार नाही केला. त्यांना काय एवढी माझी भीती वाटली काय नाही बुवा. आणि म्हणून हे तर दाखवून ठेवा त्याचा फरक खरं बनवून.
हा नाही नाही दाखवून ठेवा व्यवस्थित
दाखवून ठेवा एकदा. दाखवून ठेवा ते. तो जरी टाकून गेला तर दाखवून ठेवा. बघा हे सिमेंट होतं दांडकी ठेवा त्याच्यावर जरा.
नाही नाही जाऊ दे. हा ठेवा.
नाही गोडे साहेब थांबा. हो आम्ही आता हा रस्ता पूर्ण बघा रे हे.
बघा आता आता हे पाणी आहे या पाण्यामध्ये सिमेंट टाकी बघा साहेब हे किती मूर्खपणाचं लक्षण आहे
या पाण्यामध्ये पहा कसा रस्ता चालाय ठेकेदाराचा.
किती मूर्खपणा जर खुशाल पळून गेला बिचारा.